वसई शेतकरी सोसायटीतर्फे आयोजित आंबा महोत्सवाचे कृषिभूषण यज्ञेश सावे यांच्या हस्ते उद्घाटन. वसईतील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या वसई शेतकरी सोसायटीतर्फे आजपासून आंबा महोत्सवाला सुरुवात झाली. या महोत्सवाचे उद्घाटन कृषिभूषण यज्ञेश सावे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वसई विकास बँकेचे माजी चेअरमॅन जगदीश राऊत, पीपल्सचे नितीन म्हात्रे, मिलिंद बाफना, फुलशेती पुरस्कार विजेते सुभाष भट्टे, युगांत सावे, कौशिक वाडेकर यांच्यासह सोसायटीचे संचालक, शेतकरी व ग्राहक हजर होते. हा महोत्सव 3 दिवस चालणार आहे. या आंबा महोत्सवात जवळपास 15 ते 20 प्रकारचे आंबे ठेवण्यात आले आहेत. तसेच शेतीला लागणारी अवजारे आणि आंब्याची कलमेही ठेवण्यात आली आहेत. यावेळी बोलताना यज्ञेश सावे यांनी सांगितले की, आंबा हे एकच फळ आहे ज्याच्या जगभरात हजारो जाती आहेत. प्रत्येकाची चव ही वेगळी आहे. ऑर्गेनिक पद्धतीने आंब्याची लागवड केल्याने रासायनिक द्रव्ये आढळत नाही. युवा पिढीने आता शेतीकडे वळावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमात बोलताना कौशिक वाडेकर यांनी सांगितले की, अवजाराच्या व्यवसायात आमची तिसरी पिढी आहे. आमची अवजारे राज्य शासनाला किट बनवून देण्यात येतात. तसेच पूर्ण राज्यभर शेतीला लागणारी अवजारे दिली जातात. युवा पिढीने आता शेतीकडे वळायला हवे, त्यातून चांगले उत्पन्न मिळू शकते, असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोसायटीचे चेअरमॅन आशय राऊत यांनी केले. त्यांनी सोसायटीच्या आतापर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्हाईस चेअरमॅन समीर पाटील यांनी केले, तर आभार मानद सचिव हरेश राऊत यांनी केले.